मित्रांनो, आपल्या सर्वांचेच आवडते आणि लोकप्रिय मालिका सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक छान गुड न्यूज आहे. तर नेमकी काय आहे ती गुड न्यूज, ते आपण व्हिडिओ पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. सावळ्याची जणू सावली ही मालिका सुरू झाल्यापासूनच या मालिकेचं उत्तम कथानक आणि कलाकारांनी आपल्या उत्तम अभिनयाने अल्पावधीच प्रेक्षकांच्या मनात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. मालिकेतील सावली आणि सारंगची जोडी आणि त्यांचा अभिनय प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीत पडत आहे. पण अशातच सध्या या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक छान गुड न्यूज आहे. ती गुड न्यूज म्हणजे सावळ्याची जणू सावली या मालिकेचा 400 भागांचा टप्पा पूर्ण झाला आहे आणि मालिकेतील कलाकारांनी 400 भाग पूर्ण झाल्याबद्दल सेलिब्रेशन देखील केलं आणि ते मालिके सर्व तुमच्या प्रेमामुळे शक्य झालं आहे. असंच प्रेम आमच्यावरती कायम राहू द्या. आम्ही यापुढे तुमचं असंच मनोरंजन करत राहू. आपल्या चॅनलकडूनही सावळ्याचे जणू सावली या मालिकेतील सर्वच कलाकारांना, मालिकेच्या संपूर्ण टीमला 400 भाग पूर्ण झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला ही मालिका आवडते का हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू अशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.